नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील आई कुठे काय करते या लोकप्रिय मालिकेने काही महिन्यांपूर्वी प्रेक्षकांचा निरोप घेतला, तरी देखील या मालिकेतील कलाकार रसिकांच्या मनात घर करून कायम आहे. या मालिकेत अनघाच्या भूमिकेत अभिनेत्री अश्विनी महांगडे घराघरात पोहोचली. दरम्यान आता अश्विनी एका नव्या भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. याबाबत तिने सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत सांगितले आहे. अश्विनी कोणत्या सिनेमात किंवा मालिकेत काम करताना दिसणार नाही, तर ती एका नाटकात काम करते आहे. या नाटकाचे नाव आहे गडगर्जना. यात ती राजमाता जिजाऊ माँसाहेबांच्या भूमिकेत दिसणार आहे. याबाबत तिने फोटो शेअर करत याबद्दलची माहिती तिच्या चाहत्यांना दिली आहे. गडगर्जना या नाटकाचे दिग्दर्शन वैभव अनंत महाडिक यांनी केले आहे. लवकरच या नाटकाचा शुभारंभ पार पडणार आहे. अश्विनीला नव्या भूमिकेत पाहण्यासाठी चाहते खूप उत्सुक आहे. आई कुठे काय करते या लोकप्रिय मालिकेच्या माध्यमातून अश्विनीला प्रचंड लोकप्रियता मिळाली, तर ती पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या भेटीला येत आहे. तर मित्रांनो, आपल्यांना आई कुठे काय करते ही मालिका आवडत होती का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.